बाजारातनं आंबा घेताना मला दोन तीन काळज्या घ्यायच्या आहेत. एक म्हणजे पहिल्यांदा डोळ्याने बघायचे की हे आंब्याचं देठ आकार जो आहे तो इथला आकार असा खड्डा पडला आहे का, म्हणजे हा जो खड्डा पडला असेल म्हणजे खांदे असे झाले असेल तर आंबा पिकायला आलेला आहे. असा देठ असेल तर तो आंबा पिकलेला नाही, तो क- मुद्दामून कृत्रिमरित्या पिकवलेला आहे. हे पहिले डोळ्याने बघायचं आहे. दुसरं हातात घेऊन स्पर्शाने बघायचं आहे, त्याचा कडकपणा काय मऊपणा येतो. तिसरं नाकाला लावून बघायचं, त्याला सुगंध येतो का. या तिन्ही गोष्टी बघितल्याशिवाय आपण आंबा खरेदी करायचा नाही. आणि अजून शेवटची तपासणी आहे ती एक मग पाण्याचा घ्यायचा, त्यात आंबा बुडवून बघायचा. जर कच्चा आंबा असेल तर तो तरंगतो, कृत्रिमरित्या पिकून पिवळा झाला असेल तरी तरंगतो. तर नेहमी क- घेताना शक्यतो नेहमीच्या माणसाकडनं घ्यावा, खरं म्हणजे शेतकऱ्याकडनंच घ्यावा आणि मग त्याची चव, त्याचा रंग, स्वाद ह्याचा फीडबॅक पण द्यावा. मनाची जी धारणा आहे की मी आंबा खाल्ला ती पूर्ण होईल. बाजारामध्ये आत्ता रस कृत्रिमरित्या पिकवलेले आंबे मिळतात आणि ते खाल्ल्यानंतर आपल्या तब्येतीवर त्याचे विपरीत परिणाम होतात. त्याची ही काळजी आपण नेहमी घेतली पाहिजे की चांगला पिकलेला संतृप्त आंबाच घेतला पाहिजे.